आज सगळीजणच म्हणतात, कशाला पुराच्या पाण्यात जीव धोक्यात घालून ही माणसं पलीकडे जात असतील. साहेब, जीव वर आलाय म्हणून नाही जात. पोर तापानं फणफणतंय, त्याला औषध आणायला भोगावशिवाय पर्याय नाही. काऊरवाडीची घसारत सपली की पुराचं बघील तिकडं पाणीच पाणी आहे. मनाला भीती वाटते, पण काय करणार, दुसरा मार्गच नाही. कमरं एवढ्या पाण्यातनं चालत पलीकडे जाण्याशिवाय गत्यंतर नाही. पार भोगावपर्यंत लेफ्ट राईट करायलाच लागत्या. स्पर्धा परीक्षेची तारीख बी या पुरातनंच आली. काय करू सांगा, पोरानं वरीसभर दिवस रात्र जागून अभ्यास केलाय, त्याला पुरातनं पलीकडं घालवायलाच पाहिजे ना. परीक्षा नाही दिली तर त्याचं करिअर संपून जाईल हो, म्हणून ह्यो आट्टापिट्टा करायला लागतोय. देवदर्शनाला गेलेला भाऊ आता माघारी आलाय. भागात पुराच्या पाण्यानं येडा दिलाय, त्याला तर पुरातनं जाऊन आणायलाच पाहिजे ना, म्हणून कमरेएवढ्या पाण्यात शिरावं लागतंय. आता घरातली म्हातारी अचानक आजारी पडली, तिला कळ्याला नाही तर कोल्हापूरला न्यायला लागतंय, मग खाटोला करून पुराच्या पाण्यात शिरावंच लागतंय साहेब. साहेब, आमचं हातावरलं पोट, इथं दुधाच्या धंद्यावरच आमचं कुटुंब चालतंय, ते तरी गोकुळपर्यंत पोचायलाच पाहिजे नवं, म्हणून जीव धोक्यात घालून केनं पुराच्या पाण्यातनं न्यायला लागत्यात. साहेब, पर्याय असता तर आम्ही कशाला जीव धोक्यात घातला असता हो. साहेब, 2-3 डुया गेल्या. दरवर्षी पोर्ले धरणाजवळ पडसाळी रस्त्यावर पुराचं पाणी येतंय. काऊरवाडीच्या घसारतीपर्यंतचा रस्ता पाण्याखाली बुडतोया. मग आमचं पुरात असंच हाल होतंय. नेतेमंडळी निवडणुकीपुरतं येत्यात, आश्वासन देत्यात आणि जात्यात. साहेब, पुराचं पाणी किती आलंय हे बघायला आमासनी मदत करायला येऊ नका. इथल्या रस्त्याची उंची वाढवून ते बी इथल्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होणार नाही असं काहीतरी करा. समध्या भागाची सोय करा. इथंच नाही तर जिथं जिथं रस्त्यावर पाणी येतं या तिथं तिथं विकासाचं काम करा. मानवाडपैकी गुरववाडीजवळ, बोडके धनगरवाड्याजवळ, शिवरीचा मळा इथं पडसाळी रस्त्यावर पाणी येतंय. वाशी रस्त्यावर तर प्रत्येक वड्यावर पाणी येतंय. वाशी रस्त्याच्या तर पार चिंध्या झाल्यात. म्हणून सांगतो साहेब, काहीतरी करा, खरं लवकर करा. भागवाल्यानं नुसतं मी या पार्टीचा मी त्या पार्टीचा म्हणून छाती बडवत बसू नका. भागाचं मोठं दुखणं इथल्या पुराचं पाणी आहे, त्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करायची मागणी आपापल्या नेत्याकडे करा. विद्यमान आमदार स्वर्गीय PN Patil यांचे सुपुत्र व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, माजी आमदार चंद्रदीप नरके, व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजीबाबा घोरपडे हे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज करायला लागलेत. सर्वांनाच विनंती आहे, पडसाळी रस्त्याचं प्रवेशद्वार पुराच्या पाण्याखाली बुडाल्यानं गेल्या 5 दिवसात शेकडो विद्यार्थ्यांच्या शाळेचं नुकसान झालंय. बाजारभोगाव, कळे, कुडित्रे फॅक्टरी, कोल्हापूर व इतर ठिकाणी कॉलेजला जाणाऱ्या तरुण तरुणींचं नुकसान झालंय. कोल्हापूर व इतर ठिकाणी खाजगी काम करणाऱ्या तरुणांचं, परिसरातील शेतीमालाचं, हजारो लिटर दुधाचं नुकसान झालंय. हे नुकसान टाळण्यासाठी तुम्हीच तुमच्या पुढच्या विकास कामांच्या आराखड्यात आमचा ह्यो प्रश्न धरा म्हणजे झालं.